रामबाप्पांना त्यांच्या आईने कुठे पाठवलेलं असतं?
ओशाना.
वनवासात. किती वर्षासाठी जातात वनवासात?
14.
14 वर्षासाठी. मग रामबाप्पा वनवासात जातात तेव्हा त्यांच्याबरोबर कोण कोण जातं?
सीतामाता.
सीतामाता.
अजून.
अजून?
लक्ष्मण बाबा.
लक्ष्मण बाप्पा. मग ते तिघ जण वनवासात जातात. वनवासात म्हणजे कुठे जातात?
जंगलामध्ये.
जंगलामध्ये जातात. मग जंगलामध्ये त्यांच्याकडे काय खायला राहायला काही असतं का रे? असतं का? हा, माझ्याकडे बघ. हा, राहायला खायला काय असतं का त्यांच्याकडे?
नाही.
नाही. मग ते काय करतात? जंगलामध्ये जाऊन बांबूची झाडं तोडून आणतात आणि बांबूने घेऊन काय बनवतात?
गोल.
काय बनवतात?
गोल.
त्याला काय म्हणतात?
कुटी.
कुटी. आणि मग त्या कुटीमध्ये ते राहायला लागतात. त्याच्यानंतर त्यांना भूक लागलेली असते. मग ते जेवण असतं का त्यांच्याकडे?
नाही.
नाही. मग ते जंगलात जाऊन काय घेऊन येतात?
भाजी.
भाजी घेऊन येतात आणि मग त्या पाल्याची भाजी बनवतात. मग घरामध्ये सीतामाता एकटीच राहत असते, बरोबर? मग तिकडे कोणकोणते प्राणी येतील सीतामातेला त्रास द्यायला? वाघ, अजून शाप.
साप.
म्हणून मग लक्ष्मण बाप्पा काय करतात? घराच्या बाहेर काय आखतात?
शिकाय.
एक लक्ष्मण रेषा आखतात.
ईशा.
मग त्या दिवशी जंगलामध्ये रामबाप्पा आणि लक्ष्मण बाप्पा गेलेले असतात. जंगलात कोण येते?
शबक.
कोण?
शबका.
शूर्पणखा. आणि शूर्पणखा रामबाप्पांना त्रास देते. रामबाप्पा तिला खूप समजवतात. ती ऐकते का रामबाप्पांचं?
नाही.
नाही ऐकत. मग रामबाप्पा काय करतात? शूर्पणखेचं नाक कापून टाकतात.
नाक कापून टाकते.
मग ती रडत रडत कोणाकडे जाते?
बाबा.
भावाकडे जाते. तिच्या भावाचं नाव काय असतं?
रावण.
रावण. रावणाला किती डोकी असतात?
10.
10. रावण कोणाचा भक्त असतो?
शंकर भगवानाचा.
शंकर भगवानांचा. शंकर भगवानांनी रावणाला कुठला वर दिलेला असतो? वर दिलेला असतो?
माझ्याकडून लाडू घेतात.
तुझ्याकडून लाडू घेतात. कुठला वर दिलेला असतो?
अमरनाथ.
अमर राहण्याचा. पण त्याच्या
मी बोल.
बेंबीवर मारलं तर
तू मधून
तो मधून जाशील. रावण काय म्हणतो? ओके, चालेल मला. हा, मग रावण म्हणतो की माझ्या बहिणीला त्रास दिलाय ना, मग मी आता त्याला काय शिकवेन? रामाला, रामाला काय शिकवेन?
दे
धडा शिकवेन. मग रावण काय करतो? सीतामातेला पळवून न्यायला येतो. आणि तिथे येतो घराच्या बाहेर आणि बघतो तर काय, घराबाहेर काय मारलेली असते?
सीता.
लक्ष्मण रेषा. मग रावण कोणाचं रूप घेतो? भिक्षुकाचं. आणि सीतामातेच्या कुटीच्या बाहेर उभं राहून काय म्हणतो?
इच्छा दे.
माय भिक्षा दे. मग सीतामाता घरात जाऊन काय घेऊन येते?
तांदूळ.
तांदूळ आणि
दोन.
अजून धान्य.
नंदो.
हा, आणि त्यांना देते. मग त्याला देताना सीतामाता काय म्हणते? तुम्ही थोडं
कोरिया.
पुढे या. पण रावण लक्ष्मण रेषेच्या आत येऊ शकत होता का?
नाही.
नाही. मग तो काय म्हणतो रावण? तू भिक्षुकाला आज्ञा देतेस, नको मला तुझी भिक्षा. काय म्हणतो आणि
निघून.
निघून जातो. मग सीतामातेला काय होतं?
काय जातो.
वाईट वाटतं. मग सीतामाता काय करते? काय म्हणते? मी येते तुम्हाला भिक्षा द्यायला. आणि मग सीतामाता लक्ष्मण रेषा काय करते?
पांग.
पार करते. आणि मग तो रावणाचं रूप घेतो आणि सीतामातेला काय करतो रावण?
पळून घेऊन
पळवून घेऊन जातो. आणि पळवून नेऊन कुठे ठेवतो?
असं.
अशोक वाटिकामध्ये ठेवतो. ओके. आणि मग संध्याकाळी रामबाप्पा आणि लक्ष्मण बाप्पा घरी येतात. त्यांना सीतामाता भेटते का घरामध्ये?
नाही.
नाही. ते कुठे कुठे शोधतात सीतामातेला? जंगलात शोधतात, घरात शोधतात, पण ती भेटते का? नाही. मग त्यांना कोणतरी सांगतं सीतामातेला कोण पळवून घेऊन गेलं? रावण. मग आता रावण कुठे राहतो ते माहिती असतं का? सीतामातेला कुठे ठेवलंय ते माहिती असतं का? नाही. मग रामबाप्पा कोणाला बोलवतात?
हनुमान बाप्पा.
हनुमान बाप्पांना बोलवतात. मग हनुमान बाप्पा येतात आणि मग सीतामातेला शोधायला कसे जातात? उडून जातात शुक्कन. आणि मग सीतामातेला शोधतात आणि सीतामातेला काय म्हणतात? माते तू परत चल. सीतामाता काय म्हणते? मी येणार नाही.
नाही.
रावणाने एका स्त्रीचा
अपमान
अपमान केलाय, मग त्याला शिक्षा
मी
मिळालीच पाहिजे. मग माझा राम येईल आणि रावणाला काय करेल?
शिक्षा देईल आणि मी माझ्या रामाबरोबर परत येईन. मग असं बोलत असतात. तेवढ्यात रावणाचा एक सैनिक येतो आणि हनुमान बाप्पाला बघतो आणि हनुमान बाप्पाला पकडून कोणाच्या समोर नेतो? रावणासमोर नेतो. मग रावण त्याला विचारतो, काय रे, कोण आहेस तू? मग हनुमान बाप्पा काय म्हणतात? मी रामाचा दूत आहे. मग रामाने तुला सांगितलंय की आता तू इथून निघून जा आणि सीतामातेला सोडून दे. पण रावण ऐकतो का? नाही ऐकत. मग रावण त्याला म्हणतो, आता ह्याला पकडा. तेवढ्यात हनुमान बाप्पा उडून जातात आणि उडून जाताना तो सैनिक काय करतो? हनुमान बाप्पाच्या शेपटीला काय करतो? आग लावून टाकतो. आणि मग त्याला माहितीच नसतं हनुमान बाप्पाकडे ताकद असते. मग जशी शेपटीला आग लागते तशी हनुमान बाप्पाची शेपूट काय होत असते? लांब होत असते. मग अशी शेपटीला आग लागलेली असताना हनुमान बाप्पा काय करतात? पूर्ण लंकेला आग लावून टाकतात आणि मग रामबाप्पांकडे परत येतात. बरोबर? हनुमान बाप्पा रामबाप्पाकडे परत येतात आणि त्यांना सांगतात, सीता मातेला कुठे ठेवून दिलंय? अशोक वाटिकामध्ये. हा, आणि मग हनुमान बाप्पा आणि राम बाप्पा मिळून ठरवतात, आपण रावणाला श्रीलंकेत जायचं.
मी फोटो काढतोय.
हा, नको, नंतर काढ, पहिले ऐक. आपण श्रीलंकेत जायचं. मग आता श्रीलंकेत जायला मध्ये काय असतं? खूप मोठा समुद्र असतो. मग आता तो समुद्र पार करायला त्यांच्याकडे बोट असते का तेव्हा? नाही. मग त्यांना काय बांधायचा असतो? ब्रिज बांधायचा असतो. मग ब्रिज बांधायला ते काय करतात? सगळेजण दगड गोळा करून आणतात. हनुमान बाप्पाकडे एक सैन्य असतं. कोणाचं? वानरांचं. कोणाचं? मंकूचं. मग ते सगळेजण दगड घेतात आणि पाण्यात टाकतात. दगड कुठे जातो? बुडाला. मग सगळेजण दगडावर काय लिहितात? राम. मग दगड पाण्यावरती तरंगत.
मग सगळेजण असं करून ब्रिज बांधतात आणि श्रीलंकेत जातात. श्रीलंकेत गेल्यावर रावणाला कळतं राम आलेला आहे. मग रावण युद्ध करायला चालू करतो. मग त्यांची सगळ्यांची काय होते? काय होते सगळ्यांची? काय होते? फायटिंग.
फायटिंग.
फायटिंग होते. मग रामबाप्पा काय करतात? रावणाच्या कुठे बाण मारतात? कुठे?
बिंबोन.
बेंबीला. आणि मग रावण मरून जातो आणि सीता मातेला परत घेऊन जातात.
परत घेऊन जातात.
बोल जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार कर.